जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस निरीक्षकपदी पंकज जाधव यांची नियुक्ती. स्थानिक गुन्हे शाखेसाठी जिल्ह्यातील पोलीस निरीक्षकांची मोठी रस्सीखेच पाहायला मिळाली. सदर बाजार पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांची स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस निरीक्षकपदी करण्यात आली नियुक्ती. पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांनी जालना स्थानिक गुन्हे शाखेचे मावळते पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ यांच्याकडून स्वीकारली गुन्हे शाखेची सूत्र. जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस निरीक्षकपदी पंकज जाधव यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सदर बाजार पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांच्याकडे जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस निरीक्षक पदाचा पदभार सोपवण्यात आलाय. पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांनी जालना स्थानिक गुन्हे शाखेचे मावळते पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ यांच्याकडून आज गुन्हे शाखेचे सूत्र स्वीकारले आहेत. जालना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ यांची लातूर येथील पोलीस प्रशिक्षण केंद्रात बदली करण्यात आली आहे. त्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेसाठी जिल्ह्यातील पोलीस निरीक्षक यांच्यात मोठी रस्सीखेच पाहायला मिळाली आणि आज स्थानिक गुन्हे शाखेची सूत्र सदर बाजार पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांनी स्वीकारले आहे. यावेळी बोलताना गुन्हे शाखेचे मावळते पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ यांनी आपला अनुभव सांगत संपूर्ण जालना शहर व जिल्हावासियांनी केलेल्या सहकार्याबद्दल आभार मानले आहे. तसेच जेव्हापासून स्थानिक गुन्हा शाखा जालना येथे खनाळ रुजू झाले तेव्हापासूनचे बरेच अनुभव त्यांनी या प्रसंगी सांगितले. यामध्ये नुकत्याच जालना शहरातील टांगा स्टँड येथे घडलेल्या एका तरुणाचा निर्घृणपणे चाकू भोसकून करण्यात आलेला खून, जालना किंग गजानन तौर हत्याकांडातील मुख्य आरोपींना अटक करण्याचं आव्हान त्यांच्यापुढे होते. या आरोपींना त्यांनी चोवीस तासात अटक करत आपली कामगिरी बजावली होती. खनाळ यांनी यावेळी तेरा महिन्याच्या कालावधीतील बरेच अनुभव सांगत जालना येथून स्थानिक गुन्हे शाखेतून बदली झाल्याची माहिती दिली आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे मावळते पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ यांनी आपला पदभार जाधव यांच्याकडे सुपूर्द करताना त्यांना पुढील कार्यकाळासाठी शुभेच्छा दिल्या आहेत.
सर, या तेरा वर्षामध्ये आपल्याला काय अनुभव आला स्थानिक गुन्हे शाखेत आणि कारवाई?
मी इथं जालना स्थानिक गुन्हे शाखा या ठिकाणी मी सव्वीस सहा तेवीस रोजी चार्ज घेतलेला होता. आजपर्यंत मला स्थानिक गुन्हे शाखा येथे एकूण तेरा महिने झालेले आहेत. माझा आमचं जे परिक्षेत्र असतं येथील कार्यकाल संपल्याने माझी इथून बदली पोलीस प्रशिक्षण केंद्र जालना सॉरी लातूर येथे झाल्याने आज मी इथून कार्यमुक्त होत आहे. या तेरा महिन्याच्या कालावधीत सुरुवातीला चार्ज घेताना माननीय एस पी साहेब दोशी सर, त्यानंतर बलकवडे साहेब, त्यानंतर आता बन्सल सर यांच्या मार्गदर्शनाखाली हाताखाली काम करण्याची संधी मिळाली. या तेरा महिन्याच्या कालावधीत अनेक आव्हानात्मक जे कामं आहेत किंवा ज्या काही जालना शहरात घटना घडलेल्या होत्या त्यामध्ये काम करण्याची संधी मिळाली.
शक्यतो जो टांगा स्टँड येथे जो मर्डर झालेला होता, एच एमचा प्रकार होता, त्यानंतर गजानन तौर हत्याकांडातील जे आरोपी होते त्या अनुषंगाने त्यातील आरोपी जे पकडणं आहे हे चोवीस तासाच्या आत आम्ही पूर्ण एस पी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आरोपी पकडलेले आणि तेरा वर्ष तेरा महिन्याच्या कालावधीत एकूण पंचवीस ते सव्वीस रॉबरीसारखे जे गुन्हे घडलेले होते जालना शहरात, यांना आम्ही आरोपी अटक करून पूर्ण शंभर टक्के मुद्देमाल रिकव्हर केलेला आहे. बऱ्याचशा घरफोड्या ओपन करून त्यातील मुद्देमालसुद्धा आम्ही जप्त केलेला आहे. कालचीच घटना आहे, एकूण सोळा मोटरसायकली चोरीच्या जप्त करण्यात आलेल्या आहे. या ठिकाणी काम करत असताना सर्व नागरिकांनी, पत्रकार बंधूंनी आणि वरिष्ठांनी वेळोवेळी सहकार्य केलं, त्यामुळे आम्ही काम करण्याची या संधी भेटली आणि त्या अनुषंगाने एकदम चांगलं सकारात्मक काम करण्याची योग आलेला आहे. काम करत असताना माननीय एस पी साहेब बन्सल सर, अप्पर पोलीस अधीक्षक नोपानी सर आणि माझ्या स्थानिक गुन्हे शाखे येथील Chavan, E P I Chavan, E P I Ubale, E P I sorry P S I Wagh यांनी चांगल्या प्रकारे मदत करून पूर्ण स्टाफनी अगदी घरच्यासारखं एक जीवानी आम्ही काम करून प्रत्येक जे पोलीस खात्याला आवश्यक काम करणे त्याचं काम करून अत्यंत चांगल्या पद्धतीने एस पी साहेबाला शाबासकी भेटल किंवा प्रमाणपत्र भेटल अशा पद्धतीने काम करून चांगलं एकदम समाधान वाटतं आहे. तेरा महिन्याच्या कालावधीत बदलीचा आमचं पोलीस खात्यात हे असतं, बदली झाल्याच्या ठिकाणी जावंच लागत असतं. त्या अनुषंगाने मी आज या ठिकाणी कार्यमुक्त होऊन पुढील ठिकाणी जात आहे. त्यामुळं मी पूर्ण जालनावासियाला समाधान व्यक्त करतो.